मी Mahavikas Aghadi चे उमेदवार श्री जे पी गावित यांना विनंती करतो का त्यांनी सभेस मार्गदर्शन करावं.
गावित साहेब आगे बढ़ो, गावित साहेब आगे बढ़ो.
आजच्या ह्या प्रचार सभेचे प्रमुख वक्ते आणि शिवसेनेचे नेते खासदार संजय राव प आपले जा संजयराव राऊत साहेब उपस्थित, भगरे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर डी एल कराड, रविबाबा देवरे, शैलेशदादा पवार आणि स्टेजवरती उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित नेतेगण आणि ह्या सभेसाठी एका दिवसाच्या प्रचारामुळं थोडा कमी जरी उपस्थिती असली तरी एकाच दिवसाचा हा प्रचार होता आणि त्या प्रचाराचा लोकांनी ताबडतोब पाठपुरावा करून आणि इथं जे उपस्थित दाखवली त्या सगळ्या मतदार बंधू भगिनी भगिनींनो, मित्रांनो, आम्ही मी सात वेळेस निवडून गेलोय. सुरगाणा पेठ ह्या मतदारसंघामध्ये सहा वेळेस निवडून गेलो, तर कळवण सुरगाण्यामध्ये एक वेळेस मागच्या दोन हजार चौदा ते एकोणावीसच्या कालखंडामध्ये मी निवडून गेलो. आता सात वेळेस मी निवडून गेल्यानंतर फार हौस आहे असं पण नाही, परंतु जे प्रश्न आता चिंतामणरावने पण सांगितले, काही आपले आदिवासी लोकांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लागावेत, सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी हे जे काही लढाऊ उमेदवार आज रिंगणा निवडणुकीच्या रणामध्ये आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जे बीजेपीच्या सरकारने, युतीच्या सरकारने आपल्यावर जे अन्याय केलेला आहे तो अन्याय आघाडीच्या सरकारकडून दूर केला करण्यासाठी आम्ही ह्या निवडणुकीमध्ये उभे आहोत. मित्रांनो, सगळ्या लोकांना माहीत आहे वन जमिनीचा प्रश्न आपण लढलो, तो मिळवेपर्यंत आपण लढत राहिलो, परंतु बीजेपीच्या सरकारने योग्य पद्धतीने त्याची अंमलबजावणी न केल्यामुळं अनेक लोक दोन दोन तीन तीन गुंठ्याचे फक्त मालक आहेत, त्यांच्याकडे खूप मोठी जमीन आहे, परंतु ह्या सरकारने जाणून बुजून त्या लोकांना कुठल्याही प्रकारची पूर्ण जमीन त्यांच्या सातबाऱ्यावर दिलेली नाही. हे आणि अनेक अशा प्रकारचे सातबारा दुरुस्त करायचा आहे, एकाच सातबाऱ्यावर पुरा गावचं नावं आहेत, हे सर्व दुरुस्त करायचं आहे. आणि म्हणून आघाडीचं सरकार आलं, सर्वप्रथम आपण ह्या प्रश्नाला वाचा फोडू. आघाडीकडून आपला जो प्रश्न आहे जो वन जमिनीचा तो अत्यंत प्रामाणिकपणे राबवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता जे माझ्या विरोधामध्ये आणि आपल्या आघाडीच्या विरोधामध्ये जे युतीचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आपले अजित पवार गटाचे, त्यांनी एक पत्र दिलं कलेक्टरला आणि सरकारला, ही वनजमीन जेवढी त्यांना दिलेली आहे सातबाऱ्यावरती तेवढी ठेवून बाकीची सगळी काढून टाका. म्हणजे आता त्याच्यावरती ॲक्शन झाली, सरकारकडून ते फॉरेस्ट खात्याला पत्र गेलं आणि कन्झर्वेटरने आता फॉरेस्टच्या रेंजर लोकांना पत्र दिलं की नितीन पवारने जे पत्र दिलं त्याची अंमलबजावणी करावी आणि आता फॉरेस्टचे लोक कामाला लागतील. आता निवडणूक आहे म्हणून फॉरेस्टचे लोक जरा गप्प बसलेले आहेत. निवडणूक संपल्याबरोबर हे सगळं जे काही मोजणी आहे ती सुरू होईल आणि आपल्या कागदावरती जे स-, क्षेत्र दिलेलं आहे सर्टिफिकेटवरती तेवढं सोडून बाकीचं काढण्याच्या प-, साठी हे प्रयत्न करणार. आणि म्हणून आपल्याला एक एक मत आहे ते आघाडीच्या पार्ट्यामध्ये पडावं, आपल्या आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यावं. महाराष्ट्रामध्ये आघाडीचे जेवढे उमेदवार आहेत तेवढे विधानसभेमध्ये निवडून पाठवले पाहिजेत, तर आपले हे प्रश्न सुटणार आहेत. युतीचं सरकार आलं तर आज उदा अजून आपल्याला ह्या सर्व प्रश्नाला सोडवणुकीसाठी फार मोठी अडचण येणार आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की येत्या ह्या निवडणुकीमध्ये आपण तर प्रयत्न करायचाच आहे. आणि मला वाटतंय की मागच्या निवडणुकीमध्ये आपला सी पी एमचा एकच पक्ष असा होता की सर्व पक्षाच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढवत होतो. शिवसेनेचा उमेदवार मोहन गा-, गांगुर्डे होते, शिवसेना आणि भाजपचे मतं हे मोहन गांगुर्डे पडले होते. आणि ज-, आता इथं आपले रवी बाबांनी ज्यांनी भाषण केलं हे सुद्धा नितीन पवारचा प्रचार करत होते. शिव बीजेपी बीजेपी तर शिवसेनेच्या बरोबर होती. आज आपल्याला हे सगळेचे सगळे आपल्या बरोबर आहेत. आज शिवसेना दोन्ही गट आहेत इथं, एकनाथ शिंदेचा पण गट आपल्याला मदत करतोय, त्याचबरोबर आपले राऊत साहेबांची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना इथं सक्रियपणे आपल्या प्रचाराला लागलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष आपले शरद पवार गट हा पूर्णपणे कळवणपासून तर सुरगाण्यापर्यंत पूर्णपणे कामाला लागलेला आहे. काँग्रेस आपल्याबरोबर आहे, त्यामुळं आपलं मत जे आहे ते चार पक्षाचं मत एकत्र येऊन ही निवडणूक आपण जिंकायची आहे. मला खात्री आहे की मागच्या वेळेस बारा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कळवणला सभा घेतली, त्या सभेचा परिणाम असा झालेला आहे की संबंध कळवण तालुका जो बहुजन समाज आहे, आदिवासी भाग आहे, ह्या सगळ्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारची उभारी मिळालेली प्रचाराला आणि समोरचा उमेदवार हा आजच हरल्यात जमा आहे, ही परिस्थिती कळवण सुरगाण्यामध्ये तयार झालेली आहे. मित्रांनो, हे जे काही एकंदरीत आता समोरचा उमेदवार आहे हे म्हणतो मी बा बावीसशे कोटी रुपये आणले, पण कुठं ठेवले तर काही कोणालाच कळलं नाही. याने कुठल्याही परिस्थिती प-, प-, कुठल्याही कामाला हात लावलेला नाही आणि बावीसशे कोटी खर्च झाले ते दाखवतोय. आणि आता प्रत्येक गावागावामध्ये रात्रीच्या वेळेस प्रमुख कार्यकर्त्याला बोलवतात, त्याला कोणाला तीस हजार कोणाला पन्नास हजार, आता पैसे वाटायचं काम सुरू झालेलं आहे. आणि आता निवडणुकीला फक्त चार दिवस उग राहिलेले आहे शिल्लक. आज सोळा तारीख, वीस तारखेला मतदान होणार आहे. त्यामुळं चार दिवसामध्ये कोणीही आपल्या गावामध्ये गस्त घालायची आहे. आपले जे चौफुले आहेत रस्त्याच्या, तिथं कार्यकर्त्यांनी थांबायचं आहे. अनेक ठिकाणी पैसे घेऊन येणाऱ्या गाड्या रात्रीचे दोन वाजेला आपल्या का कुठल्या तरी कार्यकर्त्याला उठवतात, त्याच्याकडे पैसे देतात आणि ते म्हणतात की तुमच्या गावामध्ये सर्व एकत्र आणा, हे पैसे तिथं वापरा. अशा प्रकारचं आता नवीन अशा प्रकारची त्यांची प्रचाराची यंत्रणा सुरू झालेली आहे. आणि म्हणून आपल्या संबंध आपले जे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा CPIM असेल, सगळ्या कार्यकर्त्यांना माझी सूचना आहे की अशा गाड्या रात्रीच्या जर फिरल्या तर त्या अडवा, त्या गाड्या चेक करा, पैसे सापडले तर पोलिसांच्या ताब्यात द्या. हे केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. आपल्याजवळ पैसे नाही, परंतु आपल्याजवळ माणसं आहेत आणि ही माणसं जे काही पैसा करू शकतोय त्याच्यापेक्षा माणसं जास्त काही काम करू शकतात. आणि म्हणून एवढ्या एका दिवसाच्या हाकेला आपण सगळे जमा झालात आणि एवढी मोठी संख्येने आपण इथं सभेला हजर राहिलात. राऊत साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. जे इथं आपण पाहतोय की बीजेपीच्या सरकारने, ह्या युतीच्या आघाडीच्या आपल्या युतीच्या सरकारने ज्याने ज्याने सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवला त्याला काही ना काही कारण दाखवून जेलमध्ये कोंबण्याचं काम केलं. राऊत साहेबांना सुद्धा म्हणजे त्यांच्यावर आरोप ठेवले की हे असे गुन्हेगार आहेत, यांच्याकडे पैसा आहे आणि ईडी मार्फत त्यांना नोटिसा दिल्या आणि जेलमध्ये टाकून दिलं. परंतु कोर्टामध्ये काय सिद्ध करता आलं नाही. सबंध त्यांची केस तपासल्यानंतर कोर्टाने सांगितलं की निस-, निष्पाप माणसाला तुम्ही फुकट जेलमध्ये टाकलेला आहे, यांचा तुम्ही जेव्हा केस केली तर आता गुन्हा सिद्ध करून दाखवा. सरकारने काही करू शकले नाही आणि सन्मानाने राऊत साहेबांना जेलच्या बाहेर काढावं लागलं. राऊत साहेब जेल जेलमध्ये गेले तोपर्यंत थोडंसं कमी बोलत होते. जेलमधून बाहेर आले ते शिक्षणच घेऊन आले आणि बाहेर आल्यानंतर नरेंद्र मोदी पासून तर फडणवीस आणि त्यांचे एकनाथ शिंदे ह्या सगळ्यांची धुवायला सुरुवात केली. आज त्यांचा रोज सकाळी व आपले पत्रकार परिषद ही सकाळी असते आणि नवे नवे मुद्दे राऊत साहेब जनतेसमोर मांडतात आणि त्यामुळं आज त्यांना कुठलाच काही यांच्या विरोधात करता येत नाही, कारण त्यांना एकदा जेलमध्ये टाकलेलं आहे, ते आरोपी म्हणून सिद्ध करता आलं नाही आणि आता परत हात लावू शकत नाही. आणि त्यामुळं तो मुख्यमंत्री असो नाही तर पंतप्रधान असो, सगळ्यांची हजामत करण्याचं काम आपले, अ, म, राऊत साहेब हे सकाळी सकाळी करतात. सगळं महा-, महाराष्ट्र बघतोय की राऊत साहेबांची मु-, मुलाखत म्हणजे काहीतरी नवीन घटना आहेच आणि त्यामुळं सरकारच्या नाकीनऊ आणलेलं आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपले राऊत साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार हे अविश्रांतपणे महाराष्ट्रभर फिरून राहिलेले आहेत. सबंध महाराष्ट्रामध्ये जे गद्दार मागच्या वेळेस गेले, खोके घेऊन पळून गेले, त्या सगळ्या गद्दारांना त्यांची दाग-, जागा दाखवायची आहे. आणि हेच मु-, उद्दिष्ट ठेवून शरद पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, त्याचबरोबर राऊत साहेब हे सगळेच्या सगळे अत्यंत जिद्दीला पेटलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये हे जे युतीचे आता सरकार होतं त्या सरकारमध्ये जेवढे आमदार होते ते आमदार ज्यांनी ज्यांनी धोका दिला त्या सगळ्या आमदारांना त्यांच्या घराची वाट दाखवण्याचं काम आता इथं कर-, केलं जाणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, सगळ्या सुरगाणेवासीय, कळवण आणि इतर तालुक्यातून आलेले सर्व आदिवासी बांधव मित्रांनो, मी पाचच मिनिटं अजून घेईल आणि माझं भाषण संपवणार आहे. मित्रांनो, आदिवासींच्या हक्क रक्षणासाठी कोणीच काही विधानसभेमध्ये पंचवीस आमदार आहेत, पण पंचवीस आमदार विधानसभेच्या पटलावरती कुठलाही प-, मुद्दा ठेवत नाही. आदिवासींवर अन्याय होतो ते कोणाला सांगत नाही, मुख्यमंत्री आणि सरकारला त्याची नोंद घ्यायला सांगत नाही. आणि म्हणून जे काही ऑगस्ट महिन्यामध्ये आपलं आंदोलन झालं नाशिकला, त्या आंदोलनामध्ये आपली एकच मागणी होती की आमची मुलं जी शिकतात त्या मुलांना कसे तरी आई-वडील शिक-, शिक्षण देतात, नोकरीला पात्र होतोय, इंटरव्ह्यू घेतली जाते, इंटरव्ह्यूमध्ये तो पात्र ठरतोय आणि ऑर्डर देताना मात्र त्याला सांगितलं जात आहे की तुम्हाला आदिवासींना दा-, आता ही ऑर्डर काही दिली जात नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये एकूण जे बोगस आदिवासीच्या सर्टिफिकेटवर नोकरीला लागलेले जे लबाड लोक होते ते एक लाख सदतीस हजार पाचशे ह्या जागा रिकाम्या आहेत. आपलं म्हणणं आहे आमची मुलं शिकून तयार आहेत, परंतु त्यांना नोकरी देण्याचं काम सरकार करत नाही. आणि म्हणून आम्ही जर विधानसभेमध्ये गेलो, शंभर टक्के आम्हा तुम्हाला आश्वासन देतोय, हे जे राहिलेल्या जागा रिकाम्या राहिलेल्या जागा आपलं जर आघाडीचं सरकार आलं, राऊत साहेबांना पण विनंती करू की त्या जागा भरण्याचा आग्रह आपल्या सरकारला केला जाईल आणि ह्या सगळ्या जागा एक वेळेस आदिवासींना भरून मिळतील. आणि म्हणून मित्रांनो, विषय अनेक आहेत. इथं नितीन भाऊ पवार हा उमेदवार आपल्या समोर आहे, त्याने लोकांना मदत करायला पाहिजे. अडल्या नडल्याला जो लोकप्रतिनिधी निवडून जातोय तो अडले अडले नडलेल्या लोकांना त्याने सक्रिय मदत केली पाहिजे. असा आजारी असेल दवाखान्यापर्यंत मदत केली पाहिजे. कोणी भूमिहीन असेल तर त्यांना आम्ही तर प्रत्येक माणसाला जमिनीचा तुकडा दिलेला आहे आणि हा तुकडा कायदेशीर करण्यासाठी लढाई आमची चालूच आहे. परंतु नितीन पवारने नितीन पवारने सरकारला पत्र देऊन आपला जो प्लॉट आहे तो काढून घेण्याची सूचना केली आणि त्या त्या विरोधामध्ये आपण गप्प बसणार नाही आहोत. तो आपलं सरकार आलं तर याचं हे पत्र आणि त्यांनी सुचवलेले काही मुद्दे आहेत हे सगळे सगळं रद्द करायला लावू. त्याचबरोबर हा नितीन पवार याने भिल्ल आदिवासीची म्हणजे गोसराणा नावाचं गाव आहे तिथल्या आदिवासीची जमीन एक सकुबाई माळी म्हणून तिच्या नावावर केली. त्या आपला परसराम गांगुर्डे याला कुठलाही व्यवहार माहीत नाही, परंतु ही सकुबाईच्या नावावर परसरामची जमीन पहिली नोंदवली, त्याची नोंद पण सापडत नाही. आणि त्यानंतर सकुबाईच्या नावावरून नितीन पवारने ती जागा विकत घेतली आणि ती आता हा स आपला परसराम गांगुर्डे हा कोर्टामध्ये गेलेला आहे. पेपरला पण आपण पाहतोय, व्हॉट्सअपला बातमी फिरते. तेव्हा लोकप्रतिनिधींनी गरिबाची मदत केली पाहिजे. हा लोकप्रतिनिधी गरीब लोकांना लुटण्याचं काम करतोय, लोकांच्या आर्थिकतेचा फायदा घेतोय, लोकांच्या जमिनी हडप करतोय. असा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे का? आज सबंध मा आपल्या मतदारसंघामध्ये पैसे वाटण्याचं काम चालू आहे. तो अशा सभा घेत नाही, लोकच जमत नाही त्याला, आणि म्हणून सभा होऊ शकत नाही त्याची. आणि म्हणून पर्यायी दुसरा मार्ग हे रात्रीच्या वेळेस पैसे वाटायचं काम. जर याने लोकांचं काम केलंय, एका एका वर्षाला बावीसशे बावीसशे कोटी रुपये हा मंजूर करून आणतोय, एवढं काम केलं प्रचंड, तर त्याला पैसे वाटायची गरज का पडावी?
आम्ही कोणाला पैसे देत नाही, आम्ही लोकांना जेवण पण देत नाही, तरी लोक मोठ्या संख्येने आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. ही निष्ठा आहे लोकांची. ज्या लोकांना आम्ही काही ना काही मदत केलेली आहे ती माणसं अर्ध्या रात्री हाक मारली तरी ती माणसं जमा होतात. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही लढाई एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला तुमची जनशक्ती हे याच्यामध्ये संघर्ष आहे. त्याचं धन आता विजयी होत आहे की आपली ही जी काही माणसं आहेत ही विजयी होतात, अशा प्रकारचा तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या मतदारांना विनंती करतोय, आजपासून ठिकठिकाणच्या चौफुल्या रस्ते हे आपण जाग जागवले पाहिजेत. कोणी जर पैसे घेऊन आला त्याचे सगळं तपासून गाडीचं चेकिंग करून पैसे सापडले तर पोलिसांच्या ताब्यात गाडी द्या, पैसे द्या. अशा प्रकारचं अत्यंत आपल्याला होमगार्डाचं काम करावं लागेल. आणि म्हणून मित्रांनो, इथं बोलण्यासारखे खूप आहेत. साहेबांचा वेळ लिमिटेड आहे, दीड वाजेला इथून साहेब निघून जाणार आहेत. आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्या मतदारांना विनंती करतोय, सगळे जे काही चारी पक्षाचे नेते आहेत त्यांना विनंती करतोय की येत्या येत्या वीस तारखेला विळा हातोडी तारा ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपल्याला आपलं मतदान करायचं आहे. परंतु आपण सगळे मिळून ह्या वेळेस विजयाची पताका फडकवायची आहे. आणि ही आघाडी ही जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुकीपर्यंत अत्यंत भक्कमपणे उभी राहील. ती सुद्धा नाशिक जिल्ह्याचं राजकारण हे आपण नीटपणे सरळ करून टाकू, ही जर आघाडी टिकली तर. आणि म्हणून आघाडीचे सर्व सर्वच घटक आहेत, ह्या लोकांना पण माझी विनंती आहे, प्रत्येक जण मन लावून काम करतोय, आता मतदान करून घेणं हे महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर जे घाटावर कामाला गेलेले आहेत, ज्याच्या त्याच्या गावच्या लोकांची यादी आपल्या प-, पक्ष कार्यालयात द्या, मोहनकडे असेल तर तिथं द्या, चिंतामणकडे काही लोक संबंधित असेल त्यांच्याकडे द्या. आणि ही संप-, संपूर्ण माणसं आपल्याला मतदानासाठी इथं ज्याच्या त्याच्या पोलिंगवर आणावी लागतील. त्यासाठी कार्यकर्त्यांनी जागरूकतेने हे सर्व काम करायचं आहे. तेव्हा मी जास्त वेळ न घेता आपले राऊत साहेबांना वेळ मिळावा याच्यासाठी मी इथं थांबतोय. त्या अगोदर जे आपल्या प-, आपल्याकडं आज प्रवेश घेणारे आहेत, मला वाटतंय की ह्या आघाडीमध्ये प्रवेश घेतात त्या तेटपाड्याच्या, अ, म्हणजे नवे जे सदस्य आहेत त्यांना माझी विनंती आहे, ते असतील तर लवकर यावं. आणि कुठं आहे ते? हा हो बरं. त्या अगोदर मी आपली सगळ्यांची रजा घेतोय. जय.